नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे आलूचा पराठा. चला तर आलूच्या पराठ्यासाठी मी 2 ते 3 बटाटे उकडून घेतलेले आहे. आता त्या कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल गरम होईपर्यंत मी सर्व काही खडे मसाले, थोडेसे धने आणि बडीशेप हे सर्व आणि थोडंसं खोबरं हे सर्व बारीक करून कढईमध्ये टाकलं आहे. हे चांगलं परतून घेणार आहे आणि 2 ते 3 चिंचेचे बुडकं पाण्यामध्ये टाकून असं चिंचेचं पाणी बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 7 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि तेही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि तेही या चटणीच्या मसाल्यासाठी वापरणार आहे. आणि ही एक नवीन पद्धत आहे. अशी चटणी तुम्ही पराठ्यासाठी करून बघा, कसा तुमचा पराठा आता होतो हे मला नक्की कळवा. चला तर आपली चटणी रेडी झालेली आहे. एक आता आपल्याला पराठा कसा भरवायचा मी तुम्हाला ते दाखवणार आहे. मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि ही चटणी आपली रेडी आहे. चटणी कशी बनवली मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता मी पराठ्याला सुरुवात करणार आहे. आणि मी न बटर वापरता हे पराठे बनवणार आहे, कारण गावरान तूप हे शरीराला खूप चांगलं असतं, त्यामुळे मी गावरान तुपाचाच वापर करणार आहे. हे healthy पराठे आहे आणि खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आता पराठा कसा भरवायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्याला अशी गोल वाटी करून घ्यायची आहे गव्हाच्या पिठाची आणि त्यामध्ये असा छोटासा बॉल करायचा आहे त्या चटणीचा. असं केल्याने आपलं पराठा बिलकुल फुटत नाही. आणि मग कसं तुम्हाला ते आवरण व्यवस्थित चिटकून घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. यामुळे आणि पराठा हा एकदम हलक्या हाताने लाटायचा असतो, आपला पराठा हा फुटला नाही पाहिजे. चला बघा आता आपला पराठा कसा मी बनवलेला आहे. सगळ्या बाजूनं सारखं सारखं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे चटणी पसरली जाते. बघा आता आपला पराठा कुठं फुटलेला नाही आणि काहीच नाही, किती छान असे चटणी सर्व सगळ्या बाजून पसरलेली आहे. आणि पराठा हा थोडासा जाडच ठेवायचा असतो, त्यामुळे पराठा मऊ होतो आणि छान लागतो. आता आपला पराठा एक एक करून मी बनवून घेणार आहे. आता आपला पराठा आणि मी गावरान तुपच लावणार आहे, त्याला बटरचा वापर करणार नाही. ही चटणी खूप सोपी आहे. अशी चटणी बनवून तुम्ही पराठा करून बघा कशा तुमचा पराठा होतो हा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता माझा पराठा आणि पराठा टाकल्या टाकल्या लगेच तूप लावायचं नाही, अगोदर तो व्यवस्थित 1-2 वेळेस भाजून घ्यायचा, त्यानंतर तूप लावायचं. बघा आता हे असा आपला पराठा झालेला आहे. त्यानंतर मी त्यावर ना तूप ॲड केलेलं आहे. किती सुंदर असा आपला पराठा फुगलेला आहे आणि किती छान भाजलेला आहे.
इतका स्वादिष्ट आणि इतका रुचकर हा पराठा होतो, इतका सिंपल आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता हा मी अजून एक आणखीन एक तुम्हाला पराठा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. हा पराठा आणि चांगला कमी गॅसवर चांगला आपला लाल होईपर्यंत पराठ्याला भाजून द्यायचा आहे. हा आपला आलूची पराठ्याची रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हा मी दुसराही भरून घेतला आणि सेम तसंच सगळीकडून चटणी पसरावी म्हणून सारखं सारखं फिरून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहे. त्यानंतर असं वरखाली वरखाली करून बऱ्यापैकी मोठा उंडा करून घेणार आहे. इकडं आपला हा पराठा रेडीच आहे. हा पराठा कशासोबत किती छान लागतो हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा आता आपला दुसराही पराठा रेडीच आहे. चला किती सुंदर असा आणि 2 ते 3 बटाट्याचे 4 ते 5 पराठे होतातच. बघा आता हा पराठासुद्धा आपला किती छान फुगला आहे आणि मी भाजल्यानंतरच तूप लावलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आपला पराठा रेडी आहे. चला तर आता मी कसा झाला हे सांगत आहे. मी दह्यासोबत घेतलेला आहे, सॉससोबत. Thank you.